नमस्कार मंडळी, मी आपण पाहत आहात आपण लोकप्रेक्षण आणि आज आपण आहोत उटगी गावामध्ये आणि कचऱ्याचं प्रमाण जास्त आहे. तुम्ही पाहू शकता इथं प्लास्टिक पिशव्याचं प्रमाण जास्त आहे. त्यासाठी आपल्या ग्रामपंचायतीच्या वतीने आज तुम्ही पाहू शकता, आज एक कर्मचारी त्यांनी सगळे व्यवस्थित कामगिरी बजावत आहेत. आपल्यासोबत एक कर्मचारी जोडलेला आहे. तुम्ही साहेब बोला, तुमचं नाव काय आधी सांगा. बोला साहेब.
मी मीरासाहेब मुल्ला, उटगी ग्रामपंचायत क्लार्क. हे शासनाचा स्वच्छता अभियानामुळं हे सर्व उटगी गावात स्टँडवर अस्वच्छ झालेलं आहे. सर्व दुकानदारांनी इकडं तिकडं प्लास्टिक इथं टाकलेलं आहे. आम्ही ग्रामपंचायततर्फे शासनाच्या धोरणानुसार आज हे सर्व प्लास्टिक पोत्यात बांधून हे ग्रामपंचायतीकडे जमा करणार आहे, शासनाला जमा करणार आहे. आणि बाकी जे म्हणजे जे बारीक बारीक आहे, जे जे बिनकामाचं आहे ते आम्ही इथे जाळून स्वच्छ करणार आहे. हे असे काम कर्मचाऱ्याचं चाललं आहे.
साहेब म्हणलेत आता आपले कर्मचारी आपल्यासोबत जोडलेलेच होते, आपल्यासोबत आहेत. अनेक बाकीचे कर्मचारी आहेत, त्यांनी स्वच्छता अभियानाचं काम सुरुवातच केलेलं आहे. आपलं गाव संपूर्ण स्वच्छता करत आहेत. कर्मचारी उटगी गावचे आहेत आपल्यासोबत. तुम्ही पाहू शकता इथं स्वच्छता अभियान चालू आहे. आपल्यासोबत मी आकाश कांबळे, लोकप्रेक्षणसाठी उटगी गावासाठी आकाश कांबळे. Thank you.